अजितदादांचा हा कोणता डाव? बारामतीची जागा सेफ करण्यासाठी नवी खेळी. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. दादाचा वादा ही टॅगलाईन घेऊन उपमुख्यमंत्री ajit pawar हे राज्यभरात आगामी विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार प्रचार करताना दिसत आहेत. पण लोकसभा निवडणुकीत ajit pawar यांनी जे विधान केलं होतं ते सध्या चर्चेत आहे. त्याच विधानाच्या अनुषंगाने ajit pawar हे बारामती विधानसभेसाठी नवी रणनीती तर करत नाहीयेत ना, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सध्या दबक्या आवाजात का असेना पण सुरू आहे. बारामतीची जागा सेफ करण्यासाठी ajit pawar हे एखादी नवी रणनीती तर आखत आहेत का, याबाबत आपण सविस्तर जाणून घेऊयात. ajit pawar यांनी काल एका मुलाखतीत म्हटलं की सुप्रिया सुळे विरोधात आपल्या पत्नीला म्हणजे सुनेत्रा पवार यांना उभं करणं ही त्यांची चूक होती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ajit pawar यांचे पुत्र जय पवार यांना बारामतीतून तिकीट देण्यात यावी अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली आणि याला ajit pawar यांनी देखील एक प्रकारे पाठिंबा दिला. मला त्यात फार रस नाही, कारण मी 7-8 निवडणूक लढलो आहे. त्या संदर्भात जनतेचा आणि कार्यकर्त्यांचा कौल कसा असेल याबाबत पार्लमेंटरी बोर्डात नक्की विचार केला जाईल असं म्हणत एक प्रकारे ajit pawar यांनीही ते लढण्यास उत्सुक नसल्याचे संकेत दिले आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान ajit pawar म्हटले होते की माझी बारामतीकरांना विनंती आहे की आम्ही ज्या उमेदवाराला खासदारकीसाठी उभं करू त्याला तुम्ही विजय केलं पाहिजे, तर मी पुढे विधानसभेला उभं राहील. खरं सांगतो, मी नाही तर खुशाल तुम्ही तर मला साथच देणार नसतील तर मला प्रपंच आहे, मी कशाला यात पडू. त्यामुळे जेव्हा सुनेत्रा पवार यांचा पराभव झाल्यानंतर अनेकांनी विचारणा केली की आता ajit pawar हे विधानसभा निवडणूक लढणार की नाही. दरम्यान ajit pawar यांनी स्वतःच म्हटलं की मला यात फारसा रस नाही, कारण मी 7-8 निवडणूक लढलो आहे. ajit pawar यांचा याच विधानाचा असाही अर्थ लावला जातो की सुनेत्रा पवार यांचा जो पराभव झाला त्यानंतर ajit pawar हे बारामतीतून विधानसभा लढवणार नाहीत. अशा वेळी ते आपले कनिष्ठ पुत्र जय पवार यांना तिकीट देऊ शकतात. पण असं असलं तरी ती जागा सेफ करणं हे मोठं आव्हान ajit pawar यांच्यासमोर आहे. त्यामुळे ajit pawar हे सध्या कौटुंबिक पातळीवर भावनिक विधान करत असल्याचं त्यांच्या विरोधाकडून बोललं जात आहे. जर बारामतीत ajit pawar यांना किंवा त्यांच्या पक्षाला जर पुन्हा पराभवाचा फटका बसला तर त्यांचे कार्यकर्त्यांमध्ये चांगले संदेश जाणार नाहीत. त्यामुळे आतापासूनच ajit pawar यांनी बारामतीसाठी रणनीती आखण्यास सुरुवात केली असल्याचं बोललं जात आहे. एकीकडे ajit pawar हे आतापासूनच राजकीय डावपेच आखत असले तरी त्यांचे काका आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar हे देखील नक्कीच नवी रणनीती आखण्यात व्यस्त आहेत. मागील काही दिवसापासून ajit pawar हे अत्यंत ॲक्टिव्ह झाले आहेत. sharad pawar मात्र हे अत्यंत शांत स्वभावाचे दिसून आलेत. अशा वेळी अगदी शेवटच्या क्षणी एखादा हुकुमी अक्का आणून अजित पवारांना अडचणीत आणू शकतात.
आतापर्यंत बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये केवळ ajit pawar हे एकमेव आमदार होते जे सातत्याने निवडून येत होते. पण पक्षातील फुटीनंतर बारामतीची जागा आपल्याकडे खेचून आणण्यासाठी sharad pawar हे नक्की शर्तीचे प्रयत्न करू शकतात, जी अजित पवारांसाठी धोक्याची घंटा ठरू शकते. कारण त्यांचा प्रत्यय हा लोकसभा निवडणुकीत अजित पवारांना चांगलाच आला आहे. sharad pawar गटाकडून युगेंद्र पवार हे बारामती विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे युगेंद्र पवार यांच्या विरोधात कोण उमेदवार द्यायचा हा अजित पवार यांच्यासमोर प्रश्नच असेल. पण पुन्हा पवार विरुद्ध पवार अशी निवडणूक बारामतीमध्ये होऊ नये यासाठी ajit pawar प्रयत्नशील असल्याचं आत्ताच्या घडीला दिसत आहे. त्यामुळे आपली बारामतीची जागा सेफ करण्यासाठी अजित पवारांनी रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे आता बारामतीकर पुन्हा एकदा कोणाच्या बाजूने उभे राहतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.